नमस्कार, मी जय राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. मंगरुळपीर तालुक्यातील श्रीक्षेत्र चिखली येथे संत झोलेबाबा यांच्या पुण्यतिथी महोत्सवाला भक्तांनी मोठ्या उत्साहात उपस्थिती दर्शवली. पुण्यतिथीनिमित्त आयोजित कार्यक्रमातून भक्तिभाव आणि एकात्मतेचा संदेश प्रकट झाला. सात दिवस चाललेल्या या महोत्सवात भक्तांसाठी विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये भजन, कीर्तन, प्रवचन आणि पालखी सोहळा यांचा समावेश होता. तेरा जानेवारी रोजी मुख्य दिवस होता, ज्या दिवशी सकाळी संत झोलेबाबांची महापूजा, पालखी मिरवणूक आणि काल्याचे कीर्तन झाले. यानंतर आयोजित महाप्रसाद कार्यक्रमात हजारो भा भाविकांनी पंक्तीत सामील होऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. मंदिराच्या सजावटीने आणि फुलांच्या आकर्षक रांगोळ्यांनी वातावरण भक्तिमय झाले होते. यामध्ये भाविकांचा सहभाग हा भक्तिभाव आणि श्रद्धेचा उत्तम उदाहरण होता. Gramprabha twenty four न्यूजसाठी विश्वास कुटे. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.